नमस्कार, मी कल्पना my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी पारंपरिक पद्धतीनं चुक्याचा गरगटा तयार करणार आहोत. चुक्याची भाजी थोडीशी आंबट असते, त्यामुळं गरगटा आहे तो हा थोडासा आंबट होतो. पण आज आपण या पद्धतीनं जर गरगटा केला तर हा गरगटा आहे तो तुम्ही भातासोबत भाकरीसोबत अगदी आवडीनं खाल. अजिबात आंबट न होता हा चुक्याचा गरगटा कसा करायचा ते आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. चुक्याचा गरगटा तयार करण्यासाठी आपल्याला इथं चुका घ्यायचा आहे. इथं चुका आहे तो तुम्ही बघा, अगदी स्वच्छ करून मी चुका घेतलेला आहे. आणि चुक्याची ज्या वेळेला आपण भाजी घेतो त्यावेळेला अगदी बारीक पानाची घ्यायची आहे. आणि ज्या वेळेला आपण ही भाजी निवडतो त्यावेळेला याची देठं आहेत ते अगदी लांब न ठेवता थोडीशी याची कमी देठं ठेवायची आहेत, कारण चुक्याच्या पानापेक्षा त्याच्या देठामध्ये आंबटपणा असतो तो जास्त असतो. इथं सगळी ही भाजी आहे ती मी स्वच्छ करून घेतलेली आहे. चुक्याची भाजी असते ती मुळातच आंबट असते, तर तिचा आंबटपणा करण्यासाठी इथं मी घेतलेला आहे शेपू. इथं शेपू एक वाटी मी घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. इथं टोमॅटो आहे तो आपल्याला गावरान न घेता या पद्धतीचा घ्यायचा आहे. आता चुका आहे तो आपण स्वच्छ असा 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत. इथं चुका बघा मी पिळून असा धुवून घेतलेला आहे. चुका धुताना तुम्ही छान असा पिळून धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातला आंबटपणा आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. इथे शेपूची भाजी आहे तीही मी बारीक कापून घेतलेली आहे आणि ती यामध्ये टाकून घेतलेली आहे. 4 ते 5 चमचे एवढी इथं मी तुरीची डाळ टाकलेली आहे. 2 चमचे एवढी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे आणि यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत कच्चे शेंगदाणे. इथं शेंगदाणे आहेत ते मी छोटी अर्धे वाटी टाकून घेतलेले आहेत, पण शेंगदाणे इथं कमी किंवा जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथं हे शेंगदाणे आहेत ते मी थोडेसे जास्त टाकलेले आहेत. यानंतर इथे मी टाकून घेणार आहे पाणी आणि पाणी टाकून आपल्याला हा जो चुका आणि डाळी आहेत त्या छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही बघा आपल्या डाळी पाण्यामध्ये बुडतील इथपर्यंत मी पाणी टाकलेलं आहे. यानंतर ही भाजी आहे ती आपल्याला कुकरला 4 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. एकाच कुकरमध्ये आपण भाजी आणि इथं भात शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी खाली तांदूळ आहेत तेही छान असे धुवून ठेवलेले आहेत आणि त्यावर आपली चुक्याची भाजी ठेवून आपल्याला या कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मध्यम ते मोठ्या आचेवर आपण या कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. इकडं भाजी आणि भात होतोय तोपर्यंत इथं आपण चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 एवढ्या लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर टाकून आपल्याला इथं छान अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. इथं हिरव्या ठेचा आहे तुम्ही तयार करून घेतलेला आहे, हा आपण बाजूला ठेवूयात. इकडं कुकर आहे तोही झालेला आहे आणि आपली डाळ आणि चुका होता तोही छान असा शिजलेला आहे. इथे तुम्ही बघा शेंगदाणे आहेत तेही छान असे शिजलेले आहेत. यातली आपण भाजी आहे ते एका बाजूला करून हे पाणी आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. म्हणजे आपण ज्या वेळेला इथं भाजी बारीक करतो त्यावेळेला ती पटकन भाजी बारीक होते. इथं पाणी आहे ते मी एका बाउलमध्ये सगळं काढून घेतलेलं आहे आणि आता आपण ही भाजी आहे ती एका चमच्याने किंवा एखाद्या स्मॅशरने तुम्ही इथं बारीक केली तरी चालेल. इथं डाळ आणि भाजी आहे ती आपल्याला छान अशी बारीक करून घ्यायची आहे. इथे मी कुकरच्या 4 शिट्ट्या घेतलेल्या आहेत, त्यामुळं भाजी आणि डाळ आहे ती छान अशी शिजलेली आहे. ते आपण चमच्याने छान अशी बारीक करून घेणार आहोत. इथे बघा भाजी आणि डाळ आहे ती एकत्रित आपल्याला बारीक करायची आहे, म्हणजे डाळीची आणि भाजीची चव आहे ती एकजीव होते.
इथं भाजी आणि डाळ बारीक करून झाल्यानंतर आपण यामध्ये टाकून घेणार आहोत 1 चमचा एवढं बेसन. भाजीला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी इथं मी 1 चमचा एवढं बेसन टाकलेलं आहे. इथं बेसन आहे तेही छान असं भाजीला लावून घ्यायचं आहे आणि तुम्ही इथे बघा छान असं बेसन आपण भाजीला लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जे पाणी काढून ठेवलेलं होतं ते सगळं पाणी यात टाकून घ्यायचं आहे आणि ते भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथं पाणी टाकून भाजी आहे ती मिक्स करून घेतलेली आहे. इथं तुम्हाला जर आणखी थोडीशी कन्सिस्टन्सी हवी असेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता किंवा नंतरही टाकलं तरी चालेल. इथं कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यातच मी अर्धा चमचा एवढा जिरा आणि अर्धा चमचा एवढी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आणि जिरा आहे तो छान तडतडलेला आहे. आता यामध्येच मी टाकून घेतलेला आहे आपण करून ठेवलेला आहे हिरवी मिरचीचा ठेचा आणि ठेचा आहे तो आपल्याला चांगला इथं भाजायचा आहे. जिथपर्यंत याचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत आपण हा ठेचा आहे तो इथं 2 मिनिटापर्यंत भाजून घेणार आहोत. इथं चटणीतच मी टाकून घेतलेला आहे एक टोमॅटो. टोमॅटो आणि ही चटणी आहे ती आपल्याला थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे टोमॅटो आहे ते लवकर भाजलं जातं. इथं मीठ टाकून परत 1-2 मिनिटापर्यंत मी टोमॅटो आणि ही चटणी आहे ती छान अशी परतून घेतलेली आहे. यातच अगदी पाव चमचा एवढी हळद टाकलेली आहे आणि हळद ही छान अशी इथं मी मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण तयार करून ठेवलेला चुक्याचा जो gargatta आहे तो ओतून घेणार आहोत. इथे मी सगळा gargatta आहे तो ओतून घेतलेला आहे. त्याच डब्यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते यामध्ये टाकून घेणार आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर ही भाजी आहे ती मी उकळून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघा भाजीला एक उकळी काढून घेतलेली आहे आणि भाजीला रंगही खूप छान आलेला आहे. पालकाच्या भाजीचा gargatta असू द्या किंवा चुक्याच्या भाजीचा gargatta असू द्या, gargatta हा भातासोबत भाकरीसोबत खायला छानच लागतो. हा gargatta आहे तो इथं आपला तयार झालेला आहे. हा आपण सर्विंगसाठी घेणार आहोत. इथं भातासोबत मी हा gargatta आहे तो सर्व केलेला आहे. हा आंबट चुक्याचा जो gargatta आहे तो घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.